हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि अ, हे पक्षी तुम्ही पाहतात तर हा पक्षी आहे मित्रांनो पुण्यामध्ये कात्रजच्या इथे आणि अ, भारती विद्यापीठच्या पाठीमागे अ, हा फार्म आहे सरांचा. म्हणजे त्यांनी टेरेसवरती अ, कुक्कुटपालन केलेलं आहे. तर अ, ही कोंबडी जी दिसत आहे ना मित्रांनो, ती विक्रीसाठी अवेलेबल आहे. आणि अ, दुसरी एक कोंबडी आहे अ, जी सेम अशीच आहे दिसायला, थोड्याशा वेगळ्या रंगामध्ये असेल. आणि तिच्या पाठीमागे एक सात पिल्लं आहेत मित्रांनो आणि अडीच ते तीन महिन्याच्या जवळजवळची अ, पिल्लं आहेत ती. तर पिल्लंसुद्धा आणि अ, दोन कोंबड्या, म्हणजे ही कोंबडी आणि पिल्लवाली एक कोंबडी आणि अ, तिच्यासोबतचे जे पिल्लं, तर असे हे पक्षी अ, विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो पुण्यामध्ये. तर अ, ही एक आहे दुसरी कोंबडी, चांगली अनुभवी कोंबडी आहे मस्त. आणि हिच्या पाठीमागं अ, एवढे एक पिल्लं आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसत असतील. आणि छान टेरेसवरती सरांनी अ, कुक्कुटपालन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता शहरामध्ये पुण्यामध्ये अ, भारती विद्यापीठच्या पाठीमागे अ, कात्रजच्या इकडे अ, हे विद सॉरी हे हा फार्म आहे सरांचा. तर खूप छान पक्षी त्यांनी पालन पालन केलेलं आहे आणि हे पिलं मस्तपैकी टेरेसवरती राहतात मित्रांनो. अ, त्यांना औषध पाणी पण सर इकडे करतात छान. आणि तुम्ही बघू शकता पिलांची ग्रोथ पण एकदम अ, व्यवस्थित आहे आणि निसर्गरम्य वातावरण, भलेही अ, टेरेसवरती असेल पण छान निसर्गरम्य वातावरणामध्ये हे पक्षी वाढलेले आहेत आणि मस्त निरोगी आहेत मित्रांनो. का तर इतर पक्ष्यांचा यांना सहवास नाही आहे, त्यामुळे अ, काळजी करण्याचं कारण नाही. आणि हे बऱ्यापैकी पिक पिल्लं ॲक्टिव्ह आहेत. आणि यामध्ये मित्रांनो अ, एक जे पिल्लू आहे ते अ, आसिल फायटरचं पण आहे मित्रांनो. अ, सर सांगत होते. तर यांचा भाव मी तुम्हाला सांगतो. अ, दोन कोंबड्या आणि हे सात पिल्लं सरांनी अठ्ठावीसशे रुपयाला ठेवलेले आहेत मित्रांनो. दोन हजार आठशे रुपये अशी किंमत सांगत आहेत. पुण्यामध्ये जर कोणाला हवे असतील तर ते तुम्ही सांगा, तुम्ही तिथे येऊन अ, घेऊन जाऊ शकता अ, किंवा मग जवळपास असेल तर सर तुम्हाला पाठवतील. मे बी तुम्हालाच तिकडे जावं लागेल, सरांच्या घरी जावं लागेल मित्रांनो. आणि मग तुम्हाला इथून अ, हे पक्षी अवेलेबल होतील मित्रांनो. तर बघा तुम्हाला कसं वाटतात पिलं आणि अ, खरंच क्वालिटीचे आहेत, अ, शंभर टक्के क्वालिटीचे आहेत. गावरान कोंबडी तर दिसतच आहे कलरवरून आणि तिच्या अ, सगळ्या ए- एकंदरीत टेक्स्चरवरून, बॉडी बॉडी पोश्चरवरून सगळं कळत आहे मित्रांनो. आणि पिलं पण एकदम प्युअर आणि गावठी आहेतच. अ, तर अ, हे वि- विक्रीसाठी आहेत. त्यांची किंमत परत एकदा मी सांगतो, दोन हजार आठशे रुपये किंमत सरांनी सांगितलेली आहे पिलांची. त्यामध्ये शंभर दोनशे इकडे तिकडे होतील मित्रांनो. अ, घ्यायचं म्हणल्यानंतर काहीतरी बार्गेनिंग वगैरे होईल, काहीतरी कमी जास्त होईल. पण हे विक्रीसाठी आहेत. अ, जर कोणाला हवे असतील पुण्यामध्येच, अ, ज्यांना कुक्कुटपालनाचा छंद आहे असा, तर त्यामध्ये एक मल्टी कलरचं पण दिलू पिल्लू दिसत आहे मित्रांनो, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. अ, तर बघा तुम्हाला कोणाला हवे असतील तर नक्की घ्या. अ, व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा, पत्त्यावरती जाऊन भेटा त्यांना आणि पिलं वगैरे घ्या मित्रांनो. तर अ, हा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा, पिलं पण कसे वाटले सांगा नक्की सांगा, क्वालिटी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.